भंडारा जिल्ह्यात बालविवाह रोखण्यासाठी जिल्हा प्रशासन सतर्क असल्याची माहिती जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी तुषार पवनीकर यांनी दिली आहे. भारतीय संस्कृतीत विवाह प्रथा समाजामध्ये परंपरागत महत्त्वाची आणि सार्वत्रिक क्रिया आहे. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर सामुदायिक तथा एकल विवाह समारंभ आयोजित केले जातात. या समारंभात बालविवाह होण्याची शक्यता नाकारता येत नाही. भंडारा जिल्हा हा बालविवाह मुक्त व्हावा याकरिता शासन स्तरावरून बालविवाह प्रतिबंध आदेश भंडारा जिल्ह्यात लागू करण्यात आले आहे. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर होणारे विवाह समारंभ सोहळ्यात बालविवाह प्रतिबंधित करण्यासाठी बालविवाह प्रतिबंध अधिकारी यांच्या स्तरावरून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मदत करणारे भंडारा जिल्ह्यातील लग्नपत्रिका छपाई करणारे प्रेसचालक, मंडप डेकोरेशन चालक, फोटोग्राफर, आचारी, मंगल कार्यालय, लॉन सभागृह व्यवस्थापक, बँडवादक, कॅटरिंग चालक, विविध जाती धर्मातील विवाह लावण्यात येणारी व्यक्ती यांनी विवाहाचे काम घेताना मुलीचे वय अठरा वर्षे आणि मुलाचे वय एकवीस वर्षे पूर्ण झाल्याची खातरजमा करूनच विवाह समारंभाची बुकिंग घेणे बंधनकारक करण्यात आले आहे. बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहामधील तरतुदीनुसार जो कोणी बालविवाह विधिपूर्वक लावण्यासाठी चालना किंवा परवानगी देईल किंवा विधिपूर्वक लावण्यास प्रतिबंध करण्यात हलगर्जीपणाने कसूर करेल, यामध्ये बालविवाहास उपस्थित राहणारी किंवा त्यात सहभागी होणारी व्यक्ती यांचाही समावेश होतो. त्या व्यक्तीस दोन वर्षापर्यंत सश्रम कारावासाच्या शिक्षेस किंवा एक लाख रुपयापर्यंत द्रव्यदंडाच्या शिक्षेस देखील पात्र होईल. बालविवाह प्रतिबंध करण्याबाबत ग्रामपंचायत स्तरावर ग्रामसेवक तसेच शहरी भागात बालविकास प्रकल्प अधिकारी यांची बालविवाह प्रतिबंध अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. ग्रामस्तरावर ग्रामसेवक तसेच मुख्याधिकारी नगरपरिषद नगरपंचायत यांच्याकडून विवाह संदर्भात कार्य करणाऱ्या आस्थापना चालकांची बैठक घेण्यात येणार आहे. बालविवाह संदर्भात माहिती देण्यासाठी जिल्हा बाल संरक्षण अधिकारी नितीनकुमार साठवणे यांचे संपर्क क्रमांक त्र्याण्णव शून्य नऊ अकरा शून्य आठ सत्त्याण्णव यावर किंवा महिला आणि बालविकास विभागाच्या चाइल्ड हेल्पलाईन एक शून्य नऊ आठ या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन शासनाकडून करण्यात आले आहे. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल अशी माहिती जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी तुषार पवनीकर यांनी दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोज मंगळवारला दुपारी साडेचार वाजता दिली आहे.